सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पितृपक्ष सुरू आहे. दोन ऑक्टोबरला पितृपक्षाचा शेवटचा दिवस आलेला आहे, म्हणजे सर्व पितृ अमावस्या आलेली आहे. आपले पूर्वज ज्या लोकात राहतात त्याला पितृलोक मानतात. ते नेहमी मुक्तीची वाट पाहतात, तसेच ते आपल्या पुढीच्या पुढच्या पिढीचे यश अपयश देखील पाहत असतात. पितृदोष म्हणजे नक्की काय असतं, तर पितृदोष कसा ओळखायचा? तुमच्या घरात जर अशा घटना घडत असतील तर समजून जा तुम्हाला पितृदोष आहे. मी आता तुम्हाला काही घटना सांगणार आहे आणि त्यावर उपाय सुद्धा सांगणार आहे. पाच रुपयांची तुरटी तुमच्या घराचा म्हणजे चांगल्या शंभर पिढ्यांचा पितृदोष दूर करेल असे मी तुम्हाला अगदी साधे सोपे रोजच्या जीवनात या पंधरा दिवस संपण्याच्या आत जर तुम्ही सर्व पितृ अमावस्येपर्यंत या तुरटीचे पाच रुपयाच्या तुरटीचे पाच उपाय जर केले, माझे महिला असतील, माझे पुरुष दादा असतील, सर्वांनी हे उपाय करायचे आहे. कायमचा पितृदोष दूर होईल. दर अमावस्येला जरी तुम्ही हे उपाय केले तरी काही हरकत नाही. आता सर्व पितृ अमावस्या आहे तर हा उपाय आपल्याला मी आता सांगणार आहे. अजून सुद्धा सहा सात दिवस आहे पितृपक्षातले. या सहा सात दिवसात सुद्धा आपल्याला मी आता तुरटीचे उपाय सांगत आहे ते नक्की करायचे आहे आणि सर्व पितृ अमावस्येला तर आवर्जून सर्वांनी तुरटीचे उपाय करायचे आहे. पितृदेवता पितृलोकातून पृथ्वीवर आपल्याला आणि आपल्या लेकरा बाळांना आशीर्वाद देण्यासाठी येतात. जशी आपण पूर्वजांच्या मालमत्तेवर, जमीन प्रॉपर्टीवर हक्क दाखवतो, अगदी तशाच पद्धतीने प्रत्येकाचं कर्तव्य असतं किमान या पंधरा दिवसात तरी आपल्या पितृदेवांच्या तिथीनुसार त्यांची सेवा करणे, त्यांना तृप्त करणे, त्यांचा तर्पणविधी, आगारी, कावळ्याला घास, गाईला घास, म्हणजे या सेवा करून आपल्या पितृदेवांना प्रसन्न करण्याचं आपलं कर्तव्य आहे प्रत्येकाचं. तुम्हाला नाही ना काही जमत, गोळाभर भात घ्या, दही ठेवा, साखर ठेवा आणि कावळ्यांना पितरांचं नाव घेऊन ठेवा. या पंधरा दिवसात जेव्हा मिळेल तुम्हाला वेळ तेव्हा जरी ठेवलं तरीही चालेल. तुम्हाला तिथी माहीत नसेल आणि तुमच्याकडनं तिथी चुकली असेल काही कारणास्तव तर आता सर्व पितृ अमावस्या येत आहे दोन ऑक्टोबरला बुधवार रोजी सर्वांनी आपल्या पितृदेवांना खाऊ पिऊ घालून तृप्त करायचं आहे आणि पितृलोकात त्यांना आनंदाने पाठवणी करायची आहे. तर आपण थोडी जरी पितृ आपल्या कुलदेवीची आपण सेवा केली तर आपली कुलदेवी लवकर पटकन आपल्यावर प्रसन्न होते. तर पितृदेवांचं सुद्धा तसंच असतं. पितृदेवांची थोडी जरी आपण सेवा मनापासून केली पटकन आपल्यावर प्रसन्न होतात. म्हणतात ना, देव कोपला तर दुष्काळ पडतो आणि पितर कोपले तर भयंकर आपल्याला समस्यांना सामोरे जावे लागते. पितृदोष आपल्याकडून काही चुकले तरच लागतो असं नाही.
काही पूर्वजांनी कुणाला दुखवलं असेल, त्यांचे घर, मालमत्ता किंवा पैसा हडप केला असेल, कुणा स्त्रीवर अत्याचार केला असेल, एखाद्याची फसवणूक केली असेल, त्यांना अन्नाला महाग केलं असेल किंवा एखाद्या व्यक्तीला अन्न, पाणी, औषध वाचून तडफडून मरण आलं असेल तुमच्या पितृदेवांकडून, अशा प्रकारे सुद्धा कुणी त्रास दिला असेल पूर्वजांनी आपल्या, तर हे सर्व श्राप पुढील जन्म झालेल्या पिढींपर्यंत हे श्राप भोगावे लागतात. आणि हे घराण्यात एखाद्या म्हणजे एखाद्याचा समजा घराण्यात पाण्यात बुडून मेला एखादा व्यक्ती, एखाद्याची फाशी लागून अपघात झाला किंवा इतर अपघातमुळे सुद्धा पिढीला येणाऱ्या पुढील पिढीला त्रास, कष्ट सोसावे लागतात. हे सर्व पितृदोषच असतात. ही सर्व म्हणजे कुणाला मूलबाळ होत नाही, कुणाचं लग्न ठरत नाही, कुणाला मूल झालंच तर ते मूल मंद अपंग होतात. बरेचदा मुलं जन्माला येतात आणि लगेच मरण पावतात. नोकरी, व्यवसाय, उद्योगधंद्यात नुकसान होते. कुटुंबात छोट्या मोठ्या गोष्टींवरून वादविवाद होतात. घरात सतत कुणी ना कुणी आजारी राहतं. दुसऱ्यांना म्हणजे विवाह इच्छुक मुला मुलींच्या लग्नाकार्यात अडथळे येतात. लग्न झाल्यानंतर वैवाही वैवाहिक सुख मिळत नाही. घटस्फोटासारखी परिस्थिती येते. अपघात होण्याचा कायम धोका वाढतो. प्रत्येक शुभ मंगल कार्यात कोणत्या ना कोणत्या कारणाने अडथळे निर्माण होतात. घरातील करती महिला असेल व्यक्ती, ती मानसिक तणावाखाली राहते. तर हे घराण्यात तुमच्या पितृदोषाची ही शंभर टक्के पितृदोष असतो. ही लक्षणे जर जाणवली तुमच्या घरात तर हमखास सांगते पितृदोष आहे. पितृदोष प्रखर का लागतो? तर घरातील एखाद्या व्यक्तीचा मृत्यूनंतर त्यांचे अंतिम संस्कार व्यवस्थित न झाल्यास किंवा अकाल मृत्यू आल्यास कुटुंबाला पितृदोष लागतो. म्हणून आपल्याकडून अंतिम संस्कार आणि दरवर्षी पितृ ह्या श्राद्ध तिथीला आपल्या पितृदेवांचं श्राद्ध, तर्पण वगैरे नीट कावळ्याला घास खाऊ घालणे, गाईला खाऊ घाल घास खाऊ घालणे या छोट्या मोठ्या गोष्टी आपण जर करतो ना तर पितृदोष नक्कीच दूर होतात. पितृदोष पिढ्यानपिढ्या चालू राहतो. तीन पिढ्यांना पितृदोष लागू शकतो. पितृदोष घालवण्यासाठी कोणते उपाय करावे? तर पितरांचे फोटो उत्तर भिंतीवर लावून मुख त्यांचे मुख दक्षिणेस करायचं असतं. रोज त्या फोटोस टिळा लावून फुलं हार घालून त्या पितरांचे स्मरण करायचे. आता आपण रोज आपल्या पितरांचे असे फोटो लावून ठेवत नाही, काही जण कपाटात वगैरे ठेवतात, पण या पंधरा दिवसात तरी आपल्या पितरांचे फोटो काढायचे, नीट ठेवायचे पुसून आणि त्याला हार घालायचा.
चंदनाचा हार घाला किंवा रोज तुम्ही ताज्या फुलांचा घातला तरीही चालेल. रोज त्यांच्यासमोर दक्षिण दिशेकडं तोंड करून एक दिवा लावायचा. त्या दिव्यात थोडीशी तुम्ही काळी तीळ टाकली, तुमच्या पितरांचं नाम घेऊ नाव घेऊन त्यांना मुक्ती मिळावी म्हणून प्रार्थना करायची आणि तो दिवा रोज लावा. पंधरा दिवस जरी तुम्ही अशी सेवा केली तरीही खूप तुमच्या घरातला पितृदोष दूर होईल. तर पंधरा दिवसात तुम्ही फोटो बाहेर काढा आणि दक्षिणेस तोंड करून लावला तरी चालेल. नंतर तो फोटो तुम्ही एखाद्या कपाटात नीट नीट जागी, जिथं कुणाचा जास्त हात लागणार नाही अशा जागी तुम्ही ठेवून द्यायचा आहे. त्याचबरोबर आता पितृदोष तुम्हाला खूप आहे आणि तो पितृदोष जातच नाही, घरात खूप अडचणी आहे. आता मी तुम्हाला तुरटीचे सुद्धा उपाय सांगणार आहे, पण महिला असू दे, पुरुष दादा असू दे, अजूनसुद्धा पितृपक्ष सुरू आहे. तुम्हाला पितृपक्षात काही नाही जमलं ना तर सर्व पितृ अमावस्येला आपल्या पितृदेवांना खाऊन पिऊन तृप्त करा. आणि अजूनसुद्धा सहा सात दिवस आहे. रोज काय करायचं, रोज पिंपळाच्या झाडाखाली जायचं, बरोबर जाताना जल, थोडेसे फुलं, अक्षत, दूध, गंगाजल असेल किंवा थोडेसे काळे तीळ त्या पित पिंपळाला अर्पण करायचं आहे. पितरांना मोक्ष मिळावा म्हणून पिंपळाखाली प्रार्थना करायची आहे. आता तुमच्याकडं काहीच वस्तू नसतील, लोटाभर जल घेऊन जा आणि एखादा दिवा घेऊन गेला तुम्ही तेलाचा, द दुहेरी वाट टाकून तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेल तेलाचा पिंपळाखाली एक दिवस तरी नक्की लावायचा आहे. आता आज गुरुवार, उद्या शुक्रवार, परवा शनिवार आहे आणि हा शेवटचा पितृपक्षातील हा शेवटचा शु शनिवार आहे. सगळ्यांनी, महिला असो पुरुष असो, सगळ्यांनी पिंपळाच्या झाड्या झाडाखाली जायचं आहे. लोटा भरून पाणी घेऊन जा, एक दिवा आठवणीने घेऊन जा. त्या दिव्यात तुम्हाला तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि त्या दिव्यात तुम्हाला थोडीशी काळी तीळ टाकून तो दिवा आपल्या पितृदेवांचं नाव घेऊन ओम पितृदेवताय नमः हा मंत्र जप केला तरीही चालेल. आणि तिथं तुम्हाला तो पिंपळाखाली दिवा लावायचा आहे आणि माता लक्ष्मीला श्रीहरी विष्णूंचा जप केला तिथं बसून माझ आमच्या घरातील पितृदेवांना शांती मिळू दे, मुक्ती मिळू दे अशी प्रार्थना केली, खूप शंभर टक्के तुमच्या घरातला पितृदोष जाणार म्हणजे जाणार. त्याचबरोबर महिलांनो, अजूनसुद्धा पितृपक्ष सुरू आहे. तुमच्या घरात जर ह्या मी आत्ता सांगितलं तुम्हाला काय काय पितृदोषामुळे अडचणी येतात, त्या अडचणीतली एक जरी अडचण तुमच्या समस्या असतील तुमच्या घरात तर महिलांनो अजूनसुद्धा पितृपक्ष आहे. संध्याकाळी रोज दिवा लागणीला माता लक्ष्मीजवळ दिवा लावतो आपण आपल्या कुलदेवीसमोर, देवी देवतांसमोर. त्याचबरोबर एक दिवा रोज आपल्या माठाजवळ सुद्धा लावा. अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही. पितृदोष दूर करण्याचे अजूनसुद्धा आपण उपाय करू शकतो. राहून गेलं असेल तर तुम्ही माठाजवळ दक्षिण दिशेकडे तोंड करून माथा माठाजवळ एक दिवा रोज लावा. मातीची जुनी पंती धुवून घेतली तुम्ही तरीही चालेल. रोज दिव्यात तीच वात असली तरीही चालेल किंवा तुम्ही रोज ती वात बदलून घेतली तरीही चालेल. तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने तुमच्या पितरांचं नाव घेऊन माठाजवळ नक्की दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर गरीब मुलं मुली असतील त्यांना शिक्षणासाठी काही मदत हवी असेल तर मी म्हणेल अजूनसुद्धा पितृपक्ष आहे, तुमच्या पितरांचं नाव घेऊन गोरगरिबांना थोडं का होईना तुम्हाला जमेल तेवढं किमान दान तरी नक्की करायचं आहे. शाळेची पुस्तकं घेऊन द्या, ड्रेस घेऊन द्या, वह्या, पुस्तकं, पेन, पेन्सिल म्हणजे तुम्हाला जेवढं जमेल. आणि नाहीच जमलं ना एखाद्या मंदिराबाहेर जा, एखादा गरीब व्यक्ती असेल त्याला एक वेळेचं भोजन जरी दिलं ना तुम्ही, वरण भात भाजी पोळी, खूप झालं. तुमचे पितर तुम्हाला लाख लाख आशीर्वाद नक्कीच देतील. आणि असेल तुमची परिस्थिती चांगली तर मी म्हणेल कुठल्या तरी म्हणजे अजून चार पाच दिव पाच सहा दिवस आहे पितृपक्षाचे, तर सर्व पितृ अमावस्या होण्याच्या आत एखाद्या ब्राह्मणाला एक काहीतरी दक्षिणा म्हणजे पाचशे एक पाचशे एक रुपये किंवा हजार रुपये दक्षिणा किंवा त्याला कपडे लत्ते छत्री चप्पल तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला किंवा एखाद्या गरीब व्यक्तीला दान केली ना तरीही चालेल. खूप प्रगतीत अडथळे येतात तेव्हा हा उपाय नक्की करा. एखाद्या गरीबाला नक्की या पितृपक्षात खाऊ पिऊ घाला. त्याचबरोबर आपले मन, आपले पितृदेवता आपले अंतर्मन जाणत असतात सगळं, म्हणजे आपण काय बोलतो या पंधरा दिवसात तर ते आपल्या आसपासच असतात. म्हणून त्यांच्याविषयी अजिबात काहीच बोलू नका. तुम्हाला त्रास दिला असेल त्यांनी, त्यांनी काही केलं नाही आमच्यासाठी, हे नाही केलं त्यांनी, ते नाही केलं, महिला असू दे पुरुष दादा असू दे, कृपया प या पंधरा दिवसातच काय, मी तर म्हणेल कधीच नको. त्यांचे कर्म त्यांच्याकडं, आपले कर्म आपल्याकडंच असतात. प्रत्येकाचं आपण नवरा बायको जरी असलो ना तरी पण आपले कर्माचं फळ आपल्यालाच मिळत असतं. म्हणून महिलांनो जेवढी सेवा होईल ना तुमच्या पितरांची, तुमच्याशी कसे वागले काय वागले सगळं सोडून द्या. आपल्या लेकरा बाळांची आपल्या घराची प्रगती हवी असेल तर महिलांनो रोज माठाजवळ दिवा लावा, पिंपळास खाली तुम्ही स्वतः जा, काही अडचण नाही, पाऊस पाणी असेल छत्री घेऊन जा, पण एक पिंपळाखाली दिवा लावा. तुम्हाला दिवा नाही जमला किमान स्पर्श तर करून या झाडाला, आणि तिथं अकरा प्रदक्षिणा घालून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा तुमच्या ओम पितृदेवताय नमः तुमच्या पितरांचं नाव घेऊन स्मरण करून त्यांच्या नावाने अकरा प्रदक्षिणा तर घालून बघा तुम्ही काय होतंय, तुम्हाला फायदे लगेच दिसून येतील. तर आपल्या पितृदेवांना प्रसन्न आणि तृप्त करून आपल्याला पितृलोकात त्यांना आनंदाने पाठवायचं आहे आणि त्यांच्याकडून आपल्याला भरभरून आशीर्वाद घ्यायचे आहे, मिळवून घ्यायचे आहे.
तर काय करायचं, आता सर्व पितरी येणार आहे, त्याआधी तुमच्या पितरांची तिथी असेल तर तेव्हा छान असं त्यांचं विधिवत श्राद्ध करायचं आहे. ब्राह्मणाकडून केलं तरी चालेल किंवा तुम्ही दरवर्षी आपण घरातल्या घरात करतो, गाईला गाईला घास देतो, कावळ्याला घास आघारी टाकतो किंवा कुणाला खा जेवा जेवायला बोलवतो पितृस्वरूप, तर अशा पद्धतीने केलं तरी चालेल. कुणी नाही आलं म्हणजे काही लोक येत नाही जेवायला वगैरे पितृपक्षात, तर सरळ काय करायचं, पान उचलायचं आणि गाईला खाऊ घालून आला तरी चालेल आणि मंदिराबाहेर लोकांना खाऊ पिऊ घालून तृप्त केलं. व्यक्तीला, कुठल्या व्यक्तीला खाऊ पिऊ घालून तृप्त करणे हे पितृपक्षात जास्त महत्त्वाचं काम असतं. मग कोणता मनुष्याला आपण तृप्त करतोय हे हे महत्त्वाचं नाही, एका व्यक्तीचं पोट भरतो आपण हेच खूप महत्त्वाचं आहे. तर आता महिलांनो, मी तुम्हाला माठाजवळ एक दिवा लावायला सांगितला आहे, तो नक्की लावा. त्याचबरोबर घराबाहेर सुद्धा सर्व पितृ अमावस्येला सर्व सर्व महिलांनी आपल्या घराच्या बाहेर चार मुखी कणकेचा एक दिवा तयार करायचा आहे आणि त्यात चार वाती, दुहेरी वातींच्या चार वाती, त्यात तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकायचं आणि तो दिवा तुम्हाला बाहेर लावायचा आहे, घराबाहेर. आता समजा तुम्ही फ्लॅटमध्ये राहता किंवा अशा ठिकाणी राहतात की तुमचे शेजारी पाजारी असा दिवा तुम्हाला लावू देणार नाही, मग काय करायचं, तो दिवा घरात घ्यायचा आणि आपल्या माठाजवळ जरी लावला त्या दिव्याची हळद कुंकू फुलं वाहून तुम्हाला पूजा करायची आहे आणि तुम्हाला ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः किमान अकरा वेळा तरी मंत्र जपायचा आहे. पितृदेवांना स्मरण करायचं, प्रार्थना करायचं की या पितृपक्षात आमच्याकडून, आमच्या स आपल्या कुटुंबाकडून, तुमच्या लेकरा बाळांकडून काही चुकभूल झाली असेल क्षमा करा, आमच्याकडून जेवढी झाली तेवढी सेवा अगदी मोकळ्या मनाने आम्ही केलेली आहे, गोड मानून घ्या आणि भरभरून आशीर्वाद द्या आणि आनंदाने तुम्ही पितृलोकात जा अशी प्रार्थना करायची आहे. तो दिवा नक्की लावा महिलांनो. त्याचबरोबर आता खूप छान उपाय सांगत आहे. तर आता तीस सप्टेंबरला तीस सप्टेंबरला सोमवारी सोम प्रदोष आलेला आहे. तुम्हाला कितीही प्रखर पितृदोष असू द्या, महिलांना चार दिवस असतील उपाय टाळायचा आहे. तुम्ही घरातील पुरुष मंडळींनी केला तरी चालेल, पण उपाय करताना थोडंसं गोमूत्र वगैरे शिंपडून करायचं आहे. तर काय करायचं, आंघोळ करून आपल्याला संध्याकाळी महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला सोम प्रदोष आलेला आहे. तर या दिवशी नक्की सर्वांनी कितीही पितृदोष असू द्या किंवा नसू द्या, ही सेवा नक्की करा. पितृदेवांना जर प्रसन्न करायचं असेल आणि आपल्या देवी देवतांचा जर आशीर्वाद मिळवून घ्यायचा असेल तुम्हाला, तर हा उपाय मी म्हणेल सगळेच जण करतील. तर काय करायचं, तीस सप्टेंबर रोजी सोमवारी संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. महादेवांच्या शिवशंकरांच्या मंदिरात बरोबर जाताना पाणी तुम्ही दही दूध जे ज्याचा अभिषेक करायचा असेल पंचामृताचा किंवा साधं पाणीसुद्धा महादेवांना खूप प्रसन्न करतं. पांढरी फुलं असेल, बेल असेल, चंदन असेल, भस्म असेल, बरोबर घेऊन जा. ज्या गोष्टी महादेवांना प्रिय आहे बरोबर घेऊन जा. आणि बरोबर जाताना तुम्हाला एक मातीचा दिवा किंवा तुम्ही जो दिवा लावत असाल महादेवांच्या मंदिरात तो बरोबर घेऊन जायचा आहे. त्यात तुम्हाला दुहेरी वात टाकायची आहे आणि त्यात तुम्हाला तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल जे देवांसाठी वापरतात ते टाका. चिमूटभर काळी तीळ अवश्य टाका आणि तिथं जाऊन महादेवांची मंदिरात जाऊन संध्याकाळी बरोबर संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळी हा उपाय करायचा आहे. तिथं जाऊन महादेवांना अभिषेक करा, बेल फूल अर्पण करा, चंदन भस्म अर्पण करा, महादेवांजवळ बसा, तिथं थोड्या वेळ बसा, ओम नमः शिवाय किमान एकशे आठ वेळा मंत्र जपा आणि पितृदेवांना शांतता मुक्ती मिळावी आणि घरातील सर्व अडीच अडच अडीअडचणी दूर व्हाव्या, समस्या दूर व्हाव्या म्हणून महादेवांसमोर एक दिवा तो काळी तीळ टाकून दिवा नेलेला तो प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित करताना ओम नमः शिवायचा मंत्र जप चालूच ठेवा. कशासाठी दिवा लावता काही नाही बोलला, फक्त आमच्या पितरांना मुक्ती मिळू दे, शांतता मिळू दे आणि आम्हाला भरभरून आशीर्वाद मिळू दे. ज्या काही समस्या असतील पितृदोषामुळे, काही ग्रहदोष असतील, लग्नात अडथळे येत असतील, मुलं संतान होण्यात काहीतरी अडथळे येत असतील, घरात नोकरीविषयी अडचणी असतील, व्यवसाय म्हणजे जगातलं कुठलंही संकट असो, तर तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला सोम प्रदोष आलेला आहे. पितृ पितृपक्षातील हा सोम प्रदोष खूप खूप महत्त्वाचा आहे. सगळ्यांनी एक दिवा महादेवांच्या मंदिरात काळे तीळ टाकून आपल्या पितरांचं नाव घेऊन किंवा महादेवांचा आपल्या महादेवांचा मंत्र जपत तो दिवा लावायचा आहे आणि घरी येताना आपल्या घरीच यायचं आहे. मंदिरातून कधी पण दुसऱ्यांच्या घरी जायचं नाही, आपल्याच घरी यायचं आणि घरी आल्या आल्या पाय धुवायचे नाही, थोड्या वेळ शांत बसायचं आणि मग तुम्ही पाय धुवायचा आहे. खूप छान उपाय आहे. महिला असो पुरुष असो सर्वांनी हा उपाय मी म्हणेल नक्की करा, नक्की करा. अगदी खूप छान उपाय आहे. मुलं मुली असतील ज्यांच्या लग्न कार्यात अडथळे येतात त्यांनी जरी केला, एक दिवा घेऊन जा आणि महादेवांच्या प्रिय वस्तू पाणी, फूल, बेल सर्व घेऊन विधिवत महादेवांची पूजा करा आणि एक दिवा लावा. अगदी साधी सोपी सेवा आहे, पण शंभर पिढ्यांचा तुमचा पितृदोष दूर करेल आणि लक्ष्मी तुमच्या घरात लक्ष्मी खेचून आणणारा हा उपाय आहे, नक्की करा. तर आता आपण वळूया तुरटीचे पाच उपाय. तुम्ही म्हणाल तुरटीचे पाच उपाय या ताई खूप उशिरा सांगताय, पण या गोष्टीसुद्धा महत्त्वाच्या होतात होत्या. तर आता पितृपक्ष संपायला काही दिवसच राहिले आहे. महिलांनो, तुम्ही खूप त्रासात असाल, कोणी त्रास देत असेल, शत्रुपीडा असेल किंवा घरात विनाकारण वादविवाद होत असे असेल, तुमच्या लक्ष्मी तुमच्या हातात टिकत नसेल तर काय करायचं? पितृपक्ष संपायला काही दिवस बाकी आहे. सर्व पितृ अमावस्येपर्यंत सर्व पितृ अमावस्येच्या दिवशीसुद्धा जेवढे दिवस आता पितृपक्षाचे बाकी आहे सहा सात दिवस रोज आंघोळीच्या पाण्यात तुम्ही तुरटीची पावडर, थोडी तुरटी कांडून घ्या आणि त्याची पावडर टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. मुलं असू दे, पतिदेव असू दे, सर्वांच्या घरातील प्रत्येक मनुष्याच्या व्यक्तीच्या पाण्यात तुरटीची भुकटी पावडर नक्की टाका. घराची फरशी, आपण घराची फरशी पुसत आहोत, रोज थोडीशी तुरटीची पावडर, थोडी कु तुरटी बारीक कांडूनच ठेवा महिलांनो, आंघोळीच्या पाण्यात पण टाका आणि फरशी पुसताना बाकी नाही काही टाकलं, थोडं गोमूत्र आणि फरशी पुसताना त्यात तुरटी टाकून फरशी पुसायची आहे. घरात कुणी आजारी व्यक्ती असेल, मुलं ऐकत नसतील, मुलांना नजरबाधा झाली असेल, काय करायचं महिलांनो, पितृपक्षात उपाय करायचे आहे. सर्व पितृ अमावस्येला केला काही हरकत नाही. तर काय करायचं, तुरटीचा एक खडा घ्यायचा, मुलांवरून उभं करायचं मुलांना पूर्व पश्चिम आणि मुलांवरून डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा तो तुरटीचा खडा फक्त उतरवून घ्यायचा आणि तुमच्या घरात चूल वगैरे असेल त्या अग्नीत टाकून द्यायचा आहे. आणि नसेल चूल तर तुम्ही बेसिनमध्ये हात धुवून घेतला आणि पाण्यात विसर्जित करून टाकला, काही हरकत नाही. त्याचबरोबर पितृपक्ष संपायला अजून काही दिवस बाकी आहे. महिलांनो, रोज संध्याकाळी कापूर जाळा आणि कापरावर काय जाळायचं तर थोडीशी तुरटी जाळा. बघा काय काय चमत्कारिक बदल तुमच्या घरात दिसून येतील. लक्ष्मी खेचून आणणारा उपाय आहे. जी काही नकारात्मकता असेल, कोणी इडापिडा, कोणी बाधा, नकारात्मकता तुमच्या घरात आणण्याचा प्रयत्न करत असेल, शत्रुपीडा असेल तर हा उपाय मी म्हणेल नक्की करा. घरात काही वाईट निगेटिव्ह वातावरण तुम्हाला वाटत असेल, नकारात्मकता जाणवत असेल, घरात तुम्हाला म्हणजे प्रसन्न वाटत नसेल, नक्की हा उपाय करा. संध्याकाळी कापूर जाळा, दोन तीन कापराच्या वड्या आणि त्यावर थोडासा तुरटीचा एक खडा रोज सर्व पितृ अमावस्येपर्यंत हा खडा जाळायचा आहे तुरटीचा. नकारात्मकता कायमची निघून जाण्यासारखा अगदी छान आणि प्रभावी उपाय आहे. आता सर्व पितृ अमावस्या दोन ऑक्टोबरला आलेली आहे. उपाय सकाळी करा, संध्याकाळी करा, संपूर्ण दिवसभर आदल्या दिवशी ही अमावस्या चालू होणार आहे आणि दोन ऑक्टोबरला रात्री बारा वाजेनंतर ही अमावस्या समाप्ती आहे. तर काय करायचं, सर्व पितृ अमावस्येला घराच्या मुख्य दारावर तुम्हाला एक तुरटीचा खडा बांधायचा आहे. कितीही घरात निगेटिव्हिटी असू द्या तुमच्या, कायमची निघून जाईल. काय करायचं, एक तुरटीचा खडा घ्या चांगला बघून आणि त्यावर तुम्हाला पाच लवंग घ्यायच्या आहे. फुलाच्या चांगल्या पाच लवंग घ्या. या दोनच गोष्टी घ्या. एक तुरटीचा खडा मध्यम आकाराचा घेतला चालेल आणि पाच लवंग घ्या चांगल्या बघून आणि पांढऱ्या किंवा काळ्या कपड्यात छोटासा सुती कापड असेल, स्वच्छ कापड घ्यायचा आहे. परकराचा कापला पेटीकोटचा कापला तुम्ही वापरलेला का असेल तो तो घेऊ नका, कृपया असं करू नका. नवीन एखादा कापड घेऊन या. आपल्या घरासाठी आपण बरेचसे खर्च करत असतो आणि हा तर खर्च खूप तुम्हाला तुम्हाला फायदाच देऊन जाईल असा हा उपाय आहे. आणि सर्व पितरीला जर हा उपाय केला तर तुम्हाला शंभर टक्के पितृदोष, ग्रहदोष, शत्रुदोष, वास्तुदोष, कितीही दोष असू द्या तुमच्या जीवनात नक्कीच तुम्हाला चमत्कारिक बदल शंभर टक्के चोवीस तासाच्या आत तुमच्या घरात नक्कीच जाणीव करून देतील. तर तुम्हाला चांगला कपडा घ्यायचा आहे, पांढरा, काळा का कुठलाही घ्या, एक तुरटीचा खडा आणि पाच लवंग तो हातात घ्यायचे. तुमच्या काय मनातील इच्छा असेल, अडीअडचणी दूर होऊ दे, घरात सुख शांती नांदू दे, लक्ष्मी टिकून राहू दे, असं बोलून तुम्हाला तुमची इच्छा बोलून घराच्या आतून दारावरती बांधून द्यायचं आहे. आपण घरात उभं आहो आहोत आणि आपल्या डाव्या हाताला ते बांधून द्यायचं आहे. तुम्हाला वरती म्हणजे कोणाची नजर जाणार नाही अशी छोटीशी गाठोडं तयार करा आणि ते एखाद्या खिळ्याला टांगून दिलं किंवा कुठंतरी वरती जागा असेल तिथं ठेवून दिलं तुम्ही दाराच्या वरती, म्हणजे कुणी पण तुमच्या घरात आतमध्ये येत असेल तर तुरटीची पहिली नजर त्या व्यक्तीवर जाईल. तिच्या मनात काय आहे, वाईट आहे का चांगलं, हे तुरटी बरोबर बघून घेईल आणि तुमच्या घरात कधीच निगेटिव्हिटी निगेटिव्हिटी येऊ देणार नाही. कोणी कितीही तुमचं वाईट करण्याचा प्रयत्न केला त्या व्यक्तीला त्याची ती वृत्ती असेल वाईट वृत्ती तिथंच ती नष्ट करून टाकेल असा तुरटीचा हा उपाय आहे. आणि सर्व पितृ अमावस्येला जर हा उपाय केला तर मी म्हणेल नक्कीच फरक जाणवेल तुम्हाला. तुमचं कुणीच कधी वाकडं करू शकणार नाही असा छान उपाय आहे. तर सर्वांनी हे मी तुम्हाला पाच उपाय सांगितले, नक्की करा. आणि जेवढी सेवा होईल तुमच्या पितृदेवांची या सर्व पितृ अमावस्येपर्यंत तेवढी करा. पिंपळाच्या खाली दिवा लावा, पिंपळाला प्रदक्षिणा मारा, माठाजवळ दिवा लावा. सर्व पितरीला मी चौमुखी दिवा सांगितला कणकेचा, नक्की लावा. आणि तीस तारखेला सोम प्रदोष आलेला आहे, महादेवांच्या मंदिरात जाऊन महादेवांची सेवा करा आणि तिथंसुद्धा एक दिवा लावा.